भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही. ख्रिस्त हा स्वतःला विधनधर्माचा प्रणेता मानित असे. शिवाय तो आपणाला देवपुत्र मानित असे. माणसाने ख्रिस्त हा देवपुत्र आहे असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशी ख्रिस्ताची अट होती. अशा रीतीने ख्रिस्ताने ख्रिस्ती धर्मियांची मुक्ती ख्रिस्ताला प्रणेता व देवपुत्र मांडण्यावर अवलंबून ठेवल्याने त्याने ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले. इस्लाम धर्माचा प्रणेता महम्मद हा स्वतःला परमेश्वराचा पैगंबर म्हणजे प्रेषित मानित असे. याशिवाय तो असे मानित असे की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात म्हणजे मुक्ती नाही. इस्लाम धर्मातील मुमुक्षुने प्रथम महम्मदासच देवाचा म्हणजे प्रेषित मानले पाहिजे. इस्लाम धर्मातील मुमुक्षुने नंतर महम्मद हा परमेश्वराचा शेवटचा पैगंबर आहे असे मानले पाहिजे. इस्लाम धर्मात वरील दोन अटी मानणाऱ्यांनाच मोक्षाचा मार्ग खुला आहे. मुसलमानांचा मोक्ष हा महम्मदाला देवप्रेषित समजण्यावर अवलंबून ठेवल्यामुळे महम्मदाने आपणा स्वतःला इस्लामी धर्मात स्थान निर्माण केले आहे. भगवान बुद्धाने अशी कधीही अट घातली नाही. शुद्धोदन आणि महामाया यांचे आपण औरसपुत्र आहोत या पलीकडे स्वतःसंबंधी तो अधिक काहीही म्हणत नाही. येशू ख्रिस्त आणि महम्मद यांनी आपापल्या धर्मशासनात स्वतःसाठी जशी विशेष स्थाने निर्मिली, मोक्षाच्या मार्गात आपले महत्त्व सांगितले, तसे भगवान बुद्धाने केलेले नाही. यामुळेच त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती उपलब्ध असतानाही ती आपल्यापर्यंत येऊन पोहोचली नाही. पहिली बुद्ध संगीती ही बुद्धाच्या निर्वाणानंतर लवकरच भरवली गेली, हे सर्वश्रुतच आहे. या संगीतीच्या अध्यक्षस्थानी काश्यप हा होता आणि त्यावेळी बुद्धाच्या कपिलवस्तूचेच रहिवासी आणि ज्यांनी त्याच्याबरोबर त्याच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले ते आनंद आणि उपाली त्या संगीतीला उपस्थित होते. परंतु अध्यक्ष काश्यपाने काय केले? त्याने आनंदाला धम्माचे पठण करायला सांगून संगीतीला प्रश्न केला, हे बरोबर आहे काय? ज्या ज्यावेळी संगीती होकारात्मक उत्तर देई त्या त्यावेळी काश्यप त्या प्रश्नावर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तिथेच संपवे. यानंतर त्याने उपालीला विनयाचे पाठ म्हणायला सांगितले आणि संगीतीला विचारले, हे बरोबर आहे काय? संगीतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नावर अधिक चर्चा न वाढविता अध्यक्ष काश्यप तो प्रश्न तिथेच संपवी.
या पठणानंतर वस्तुतः काश्यपाने संगीतीत उपस्थित असलेल्या कोणाला तरी भगवान बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्यावयास हवी होती. परंतु काश्यपाने असे काहीच केले नाही. त्याने असा विचार केला असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन प्रश्नांशीच कर्तव्य आहे. काश्यपाने भगवान बुद्धांच्या जीवनातील प्रमुख घटनांचे संकलन केले असते तर आज आपणाला भगवान बुद्धाचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते. भगवान बुद्धाच्या जीवनातील घटनांचे संकलन करण्याचे काश्यपाला का सुचले नसावे? केवळ उपेक्षा हे त्याचे उत्तर होऊ शकत नाही. याचे उत्तर म्हणजे भगवान बुद्धाने आपल्या धम्माशासनात आपणा स्वतःसाठी विशेष स्थान निर्मिलेले नाही हेच होय. भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म ह्या दोन अगदी अलग गोष्टी होत. भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्मशासनापासून अलग मानित असे. याचे दुसरे उदाहरण म्हणजे आपला उत्तराधिकारी नेमण्यास त्याने दिलेला नकार. दोन तीन वेळाला त्याच्या अनुयायांनी त्याच्या पक्षात अधिकार ज्याने चालवायचा त्याचा निर्देश करण्याची विनंती केली आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धाने तसे करण्याचे नाकारले. धम्म हाच आपला स्वतःचा उत्तराधिकारी असे त्याचे प्रत्येक वेळी उत्तर असे. धम्म हा स्वतःच्या अंगाच्या सामर्थ्याने जगला पाहिजे, त्याच्या मागील माणसांच्या सत्तेने नव्हे. ज्या धम्माला जगायला पाठीमागे माणसांच्या सत्तेचे बळ लागते तो धम्मच नव्हे. धम्माची सत्ता चालावयास प्रत्येक वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असेल तर तो धम्मच नव्हे. धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धाचा दृष्टिकोन अशा प्रकारचा होता. नमो बुद्धाय.